तुमच्या
झटका दे एकदा.
ती झटका धरलेली येणार आपण येत आहे का? तिथं गवसलेला.
स्टॉप. ते पकडली मित्रांनो. चल, माझ्या पायाखाली एक कुतीर वाटते. चल,
यार हाते ते म्हणते काय
शांत दमटून बसला होता बा तो.
इथं बाय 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 ऐकली ऐकली
म्हणे पायपाच्या आधारात लपला बरं तो.
हो ना.
बापा किती वा फायनली दिसलेला आहे ह्यो म्हणे त्यो.
कुठे
हे बघू शकता.
हायर हायर सबके हायर.
मला khekda दिसलेला आहे.
सबक्या आहे सबक्या. त्याच्या पहिले दोन सर्प पाहिले बाबा.
जुना इथं पाय, इथं पाय काय आहे?
काय मासळे आहेत ना रे. मग अरे
तर टाका आर्यस दादा.
जुना खेकडा लागला माझ्या पायाखाली रे इथे. इथंच टाकून दिलं.
अरे इकडे इकडे धर, इकडे धर, इकडे धर.
हायर
हे बघा मित्रांनो, हे बघा केवढी धाप आहे.
पळालाय पळालाय.
तर बघू शकता मनोज दादानं आपला धाप पकडलेली आहे.
बसायला प्रयत्न करा.
धर रे तो, सोड ना, धर. बसायला करताय रे बाबा.
म्हणून
या टाक्याला गेला हिरो तर बुजवानी तिकडे इकडे पाहायला तिथं. अरे म्हणजे पाय खार त्या गोट्या खाली थांब आता.
अरे दुपटच होतं याचा.
जेव्हा
तर बघू शकता मित्रांनो, या गोट्याखाली आपला खेकडा गेलेला आहे. पाय पहा. तर मनोज दा इकून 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 खेकडा दाखवतोय तुम्हाला. ह्यो पहा खेकडा. तर पाणी जास्त हलके हिलकवले चाललेलं आहे.
टिकवल्या, हलवल्या, हालेलुया.
तर हे पाय मित्रांनो, पळाला खेकडा.
हे मण्याच्या पाठीवर काय रे एवढं?
कुठे रे झटक एकदा मग.
बापाले मोठी आळी, मग झटकतो चाल.
मग का झटक बना.
मला मला लय भी वाटते रे.
हा मी झटकतो पलटी.
पडली.
माई
चल
गेला का?
गेला.
गेला, या गोट्याखाली गेला. पा हे पाय, हे पाय,
हाय हाय.
हाय हाय हाय.
माई तर लय हे करा रे मग. दिसलं बाहेर खायचं. हाय का झटकली राहील.
गेली गेली.
झटकले झटकले ते.
हाय रे मला उरील.
त्या त्या
हे एक मित्रांनो बघू शकता. काय काय म्हणत मग पाहता
ते मागं
तिथून पुढं व्हा मित्रांनो.
बारीक आहे रे हो.
नाही मोठा आहे.
पार म्हणे.
तर बघू शकता मित्रांनो, हे एक खेकडा.
धरायचं तर आहेच मित्र आपल्याला.
सगळे भाऊ येऊ दे बाचक बुचक पुढं.
टाकडी होती बाकी आपलं.
10 मिनिट झाली का क्लिप हे करायची.
मित्रांनो आता आपण वड्याला जाणार, पाटाला बस झाला आता.
तिथे एकदा पाहू एकदा.
गवसतायत पण इकडे लय वाकून चालन लागते आणि ते काटे आहेत इकडे लय.
तर मित्रांनो चौघ जण बसत पण नाही, तेवढंच पाठ
चला बरं बाबा, नको इथं लय तकलीफ झाली. 4 सर्प दिसले मित्रांनो.
सगळ्याची गाण.
पिल्ली पिल्ली.
पडशील. चार सर्प दिसले तितक्यात यायला भेंडाळ्यात लागल्या
आणि पाहिलं घेऊन विचारलं
हो.
तिघ.
एकदमच पुढे पकडलं.
बाबा माझ्या पाय देणे बोन बरकम पळाला.
अरे गेल्या तुम्ही तरी जे म्हणाले.
हा, इधर.
हेच का नाही का मिऱ्या बारक्या कुठं खाली?
या या गोट्याखाली गेलं. या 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 गोट्याखाली पाय या.
त्या
या त्या हात दिला त्याच गोट्या खाली होते.
आहे का?
हा.
या गोट्याखाली रे. या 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 हे पाय, ये कोणी
याच्या खाली बघ.
कुठे रे?
हे यो यो काढ गोटा, गोटा काढ, ती गोटा काढ, गोटा काढ.
ते इकडून
खेकड्यावर लक्ष ठेवा. वर काढ गोटा ते त्याच्या आत आत पाय आत गेला असं.
निघाला ना, अटकलेला आहे धिप्पड.
ते कोणाला हे हे म्हणे तर दिला पाय.
माझ्या पायाखाली आहे,
तर बघा मित्रांनो, पाय खाली दाबलेला आहे खेकडा आपल्या.
माझ्या पायाखाली आहे बुवा.
म्हणे पायाखाली.
पाय पटकन एकदा माझ्या पायाखाली आहे का?
आहे.
धरला.
नाही नाही नाही, इकडे एक पळाला रोट आहे.
तर मित्रांनो, याने आपला वेळ घातलेला आहे.
इथंच आहे, इथंच आहे. पाय पाय त्यो इकून घाला तिकून तिथं दगडा आडे
कुठे हिच्या खाली? नाही नाही, हिच्या खाली या.
गेला. हा गेला गेला रे मग.
नाही, हिच्या खाली.
नाही नाही, बारीक नाही.
आता काय निघडा.
जास्त कसं बोलले गेलं आपण येत आहे का तिथं गवत.